MR Academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषद 2024 भरतीच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका विषयी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा मित्रांनो, The Economical History of India या प्रसिद्ध ग्रंथ, The Economical History of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? तर या ठिकाणी RC Dutt हे आहेत. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? वर्ल्ड सायन्स डे हा 10 नोव्हेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाने कितव्या वेळेस ICC स्पर्धेची स्थापना अंतिम फेरी गाठली आहे? तर 13व्या वेळेस. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, एकमेव सर्वात मोठा जैविक साधनसंपदा साठा टिंबटिंब येथे आढळतो. तर अमेझॉन पर्जन्य अरण्य या ठिकाणी आढळतो. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर आहे? तर नरसोबाची वाडी हे शहर आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 7 नंबरचा असा आहे, मोढेरा हा सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? मोढेरा हा सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर या ठिकाणी गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 8 नंबरचा असा आहे, कोणत्या राज्यात शहरी लोकसंख्येत स्त्रियांची संख्या 1000पेक्षा जास्त आहे? तर गोवा या राज्यामध्ये. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या राज्यात लोकसभा मतदारसंघ 30पेक्षा जास्त आहेत? तर उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामध्ये. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, दख्खन पठाराच्या उत्तरेला कोणते पर्वत आहे? दख्खन पठाराच्या उत्तरेला सातपुडा हे पर्वत आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? सरहुल उत्सव हा झारखंड या राज्यामध्ये साजरा केला जातो. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, फुलीच हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? फुलीच हा सण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, 1665मध्ये पेशींचा शोध कोणी लावला?
पेशींचा शोध कोणी लावला? तर या ठिकाणी रॉबर्ट हुक यांनी 1665मध्ये पेशींचा शोध लावला. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, भारतीय जंगल सर्वेक्षण कुठे आहे? तर डेहराडून या ठिकाणी भारतीय सर्वेक्षण जंगल आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 15 नंबरचा असा आहे, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? तर कोशी या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, सुरेशने पुस्तक वाचले आहे या वाक्यातील काळ ओळखा. तर पूर्ण वर्तमान काळ असा होईल. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, ज्या वाक्यात मिश्र किंवा केवळ वाक्याचा संयोग झालेला असतो त्या वाक्यास म्हणतात संयुक्त वाक्य असे म्हणतात. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, ऊर्जेचे एकक खालीलपैकी कोणते आहे? तर जूल हे ऊर्जेचे खालीलपैकी एकक आहे. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. पेट्रोलमध्ये खालीलपैकी कोणता घटक असतो? ॲक्टेन हा पेट्रोलमध्ये खालीलपैकी घटक असतो. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, अंतरिम बजेटचा दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? अंतरिम बजेटला दुसऱ्या तात्पुरते असे या नावाने ओळखतात. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, PM सूर्योदय योजना कधी चालू झाली? PM सूर्योदय योजना ही 22 जानेवारी 2024 या दिवशी चालू झाली. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, राज्यघटनेच्या सरनाममध्ये कोणते शब्द समाविष्ट आहेत? राज्यघटनेच्या सरनामामध्ये कोणते शब्द समाविष्ट आहेत? तर वरील सर्व, म्हणजे धर्मनिरपेक्षता, गणराज्य, समाजवादी, वरील सर्व शब्द समाविष्ट आहेत. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना ही 1994. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत? या ठिकाणी प्रदीप नंदराजोग हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, भारतीय प्रवासी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतीय प्रवासी दिन हा 9 जानेवारी 1916 या दिवशी साजरा केला जातो. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, खेलो इंडिया स्पर्धेमध्ये सर्वात जास्त पदक कोणत्या राज्याला मिळाली? तर महाराष्ट्र या राज्याला मिळाली. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, श्रावण बाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रतिमाह किती रुपये दिले जातात? प्रति महिना किती रुपये दिले जातात? तर 600 रुपये प्रति महिना दिले जातात. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, the making of India ही प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले? The making of India हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले? तर अखिल तिलोटिया यांनी हे the making of India हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलेले आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, मणिभवन गांधी संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? मणिभवन गांधी संग्रहालय हे मुंबई या ठिकाणी आहे. सी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, IGC Bharat गोड परिषद कुठे पार पडली? IGC Bharat गोड परिषद ही दिल्ली या ठिकाणी पार पडली. सी ए ऑप्शन, बी हे ऑप्शन करेक्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा परिषद भरती 2024 अंगणवाडी मुख्याध्यापकच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.